एकूण 36 जागा आहेत गोव्यातल्या आणि असं असताना मात्र काँग्रेस बाजी मारणार का भाजप याकडे सगळ्यांचं लक्ष.
मैडम गवर्नर से अभी जाके हमने स्टेक क्लेम की है और उनको हमने रिक्वेस्ट किया है कि सिंगल लार्जेस्ट पार्टी हम कांग्रेस है, हमारे 14 विधायक हैं और हमको पहला मौका देना चाहिए आपने मेजोरिटी प्रूव करने के लिए। हमने उनको याद भी करके दी कि पहले भी हम जो 2017 को इलेक्शन हुआ था तब भी हम सिंगल लार्जेस्ट पार्टी थी, लेकिन हमको तब नहीं बुलाया था। पहले हर राज्यों में हम देख रहे हैं कि जो सिंगल लार्जेस्ट पार्टी होती है उनको बुलाते हैं. आप ये दोबारा ऐसा हो गया अभी कि जो कुछ कल जो सीएम साहब का जो निधन हुआ उसका दुख हमको भी है, लेकिन अभी कोई गवर्नमेंट है ही नहीं और उनका फ्यूनरल के पहले गवर्नमेंट तो नया बनाना है, इसलिए हमने उनको दोबारा रिमाइंड करने के लिए कल भी हमने दिया था, आज भी दिया है और उनको हमने रिक्वेस्ट किया है कि हमको as a single largest party हमको बुलाइए, हम मेजोरिटी प्रूव करेंगे.
आणि आपण बघतोय आता जे आमदार आहेत काँग्रेसचे त्यांनी राज्यपालांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर काय झालं ते सांगितलेलं आहे. मात्र दुसरीकडे आपण बघतोय भाजपनं कोर बैठकीमध्ये ठरवलेलं आहे pramod sawant यांचं नाव जवळजवळ निश्चित झालेलं आहे. थेट जातोय मी पंकज दळवी, माझा सहकारी आपल्या सोबत आहे. सगळ्या आकड्यांचा खेळ सुरू झालेला आहे पंकज, मात्र हे अतिशय दुर्दैवी देखील आहे कारण एकीकडे अंत्यसंस्कार संध्याकाळी होतील आणि त्याच्या अगोदरच या घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. काय वातावरण नेमकं तिथं? कारण पंकज आपण बघितलं आकड्यांचा खेळ, कारण सिंगल लार्जेस्ट पार्टी आम्ही आहोत काँग्रेसनं म्हटलं, राज्यपालांची घेतली भेट, मात्र तोपर्यंत भाजपनं देखील रणनीती आखलेली आहे. काय सांगशील पंकज?
आकड्यांचा खेळ जो आहे तो सुरू आहे म्हणावं लागेल. अतिशय दुर्दैवी प्रकार म्हणावा लागेल, कारण राजकारण किती प्रॅक्टिकल असतं वैभव, याचं एक उदाहरण म्हणावं लागेल. मुख्यमंत्र्यांवरती अंत्यसंस्कार झालेले नाही आहेत तोपर्यंत पुढचा मुख्यमंत्री कोण असेल त्याच्या शपथविधीची तयारी जी आहे ती पूर्ण सुरू झालेली आहे. आकड्यांची जुळवाजुळव जी आहे ती इथे सुरू झालेली आहे. काँग्रेसनं सर्व आपण सिंगल लार्जेस्ट पार्टी असल्यामुळे आम्हाला दावा जो आहे तो सत्ता स्थापनेचा केलेला आहे, मात्र राज्यपालांकडनं त्याची दखल घेतली गेलेली नाही अशी सूत्रांची माहिती आहे. भाजपालाच गोव्यामध्ये जे आहे ते सत्ता स्थापन करण्याची संधी जी आहे ती दिली जाणार असल्याची माहिती मिळते. भाजपामधून pramod sawant यांचं नाव जे आहे ते जवळजवळ निश्चित आहे. श्रीपाद नाईक असो किंवा इतर नावं असो ती चर्चेत होती. ढवळीकरांनी जी आहे ती कुठेतरी जी आहे ती विरोधाची भूमिका घेतल्याचं लक्षात येते किंवा माहिती मिळते सूत्रांकडनं. त्यांना मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद जे आहे ते त्यांना अपेक्षित आहे किंवा मंत्रिमंडळातली जी आहे ती मंत्रिपदं सुद्धा वाढवून जर का दिली तरी त्यांना चालणार आहे. म्हणजे कुठेतरी महाराष्ट्र गोमांतक पक्ष जो मगोप जो आहे त्यांनी कुठेतरी याच्या बाबतीमध्ये थोडीशी आक्रमक भूमिका घेतलेली आहे की त्यांना या संपूर्ण या सत्तांतरामध्ये किंवा सत्तेच्या स्थापनेमध्ये महत्त्वाचा वाटा हवा आहे आणि हे तीन संख्याबळ आहे ते काँग्रेससाठी जे आहे ते निश्चित त्रासदायक ठरू शकतं. मात्र ते भाजपासोबत गेलं नाही तर भाजपाच्याही अडचणी वाढू शकतात, कारण 3 आमदार आहेत. अगदी कट टू कट सिच्युएशन ji neck to neck आपण ज्याला म्हणतो अशी सिच्युएशन आहे. मनोहर पर्रीकर यांच्या निधनामुळे आता भाजपाचे 12 आमदार आहेत तर काँग्रेसकडे 14 आमदार आहेत. त्यामुळे आम्ही सगळ्यात सिंगल लार्जेस्ट पार्टी किंवा सगळ्यात जास्त आमदार निवडून आलेला पक्ष आहे, त्यामुळे आम्हाला जो आहे तो सत्ता स्थापनेचा जो आहे ते आमंत्रण.
नक्कीच पंकज,
वैभव,
नक्कीच पंकज, मात्र या सगळ्यामध्ये महाराष्ट्र गोमंतकवादी पक्षाची भूमिका ही अत्यंत महत्वाची, कारण 3 आमदार त्यांच्याकडे आहेत आणि त्यांचा pramod sawant यांच्या नावाला विरोध असल्याचं देखील कळतंय, याविषयी काय?
pramod sawant यांच्या नावाला पूर्णपणे त्यांचा विरोध असल्याचं कळतंय, कारण ज्या इकडच्या काही जाणकार लोकांशी बोललो त्याच्यानुसार ते जे आहेत ते ढवळीकर जे आहेत ते करिअर वाईज असो किंवा अनुभवानी असो, राजकारणातल्या एक्सपिरियन्सनी असो, ते सिनियर आहेत. त्यामुळे त्या तुलनेने pramod sawant जे आहेत ते कुठेतरी त्यांच्या तुलनेने कमी अनुभवी आहेत, त्यामुळे त्यांच्या हाताखाली काम करायला जे आहे ते तयार नसल्याचं कळतंय. pramod sawant यांची जी आहे ती संघाची पार्श्वभूमी जी आहे ती जास्त मजबूत आहे किंवा संघाशी त्यांची जवळीक जी आहे ती जास्त मजबूत आहे. अर्थात नितीन गडकरींसारखे दिग्गज नेते जे आहेत ते इथे आहेत. कुठलं नाव असेल याच्यावरती जी आहे ती चर्चा सुरू आहे. मात्र असं असताना pramod sawant हेच गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार हे जवळजवळ नक्की आहे. मात्र हे करत असताना ही शपथविधी पूर्ण करण्यासाठी ढवळीकरांची समजूत काढण्याचं नवं आव्हान जे आहे ते आता भाजपापुढे उभं राहिलेलं आहे.
नक्कीच पंकज, पुन्हा तुझ्याकडे येतो. मात्र pramod sawant हेच आता मुख्यमंत्री असतील, भाजपाकडून त्यांचं नाव फिक्स झालेलं आहे असं कळतंय. असं होत असताना pramod sawant नेमके कोण आहेत एकदा बघूयात. goa विधानसभेचे अध्यक्ष आहेत pramod sawant. pramod sawant हे आयुर्वेदाचे डॉक्टर आहेत. कोल्हापुरातील वैद्यकीय महाविद्यालयातनं त्यांनी पदवी घेतली आहे. pramod sawant यांच्या नावाची चर्चा आहे, कोण आहेत ते आपण बघतोय. पुण्यातील टिळक विद्यापीठातनं समाजकार्यात त्यांनी पदवी घेतली. गोव्यातील RSSचा एकमात्र चेहरा म्हणजे pramod sawant. आणि पुन्हा एकदा जाऊयात, पंकज दळवी माझे सहकारी आपल्या सोबत या सगळ्या घडामोडींवरती गोव्यातनं लक्ष ठेवून आहेत. pramod sawant एकमेव चेहरा RSSचा आणि म्हणून त्यांनाच प्रेफरन्स हे देखील शक्य आहे पंकज?
निश्चितच जेव्हा गोव्यासारख्या राज्यामध्ये एखाद्या मुख्यमंत्र्यांची निवड होते आणि ती मुख्यमंत्र्यांची निवड मनोहर पर्रीकर यांच्यानंतर जो आहे तो त्यांचा वारसदार कोण अशा पद्धतीने निवड होत असताना नक्कीच निवडणुकीचा काळ आहे. अशावेळी त्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराची किंवा दावेदाराची संघाशी असलेली जवळीक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची असलेली वैचारिक बैठक आणि त्याच्यामध्ये त्याचे असलेले संबंध या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या ठरणार आहेत. गोव्यामध्ये अनेक ठिकाणी जे आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं वर्चस्व आहे, त्यांच्या विचाराचे स्वयंसेवक इथे आहेत. त्यामुळे या पार्श्वभूमीचा किंवा संघाच्या पार्श्वभूमीचा जर का उमेदवार जो आहे तो देण्याला जे आहे ते पक्षाकडनं प्राधान्य असल्याचं समजतंय. अर्थात ढवळीकर यांचा त्याला विरोध आहे. मात्र जर का भाजपाला सत्ता राखायची असेल, गोव्यामध्ये मुख्यमंत्री भाजपाचा करायचा असेल तर त्यांची समजूत जी आहे ती त्यांना काढावी लागेल. मग त्यांना अतिरिक्त मंत्रिपद देणं, मुख्यमंत्री पदाच्या ऐवजी उपमुख्यमंत्री पद निर्माण करणं किंवा इतर पदं आणखीन महत्त्वाची पदं त्यांना देणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तितक्याच महत्त्वाच्या असणार आहेत. त्या गोष्टींची दखल जी आहे ती भाजपाला घ्यावी लागेल आणि अवघ्या काही तासामध्येच हा तिढा जो आहे तो सोडवावा लागेल. कारण अंत्यसंस्कार होण्याच्या आधी, मनोहर पर्रीकरांवरती अंत्यसंस्कार होण्याच्या आधी जे आहे तो शपथविधी पार पडेल अशी माहिती मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गोव्याला लँड झालेले आहेत. काही वेळात ते गोव्याच्या कला अकादमीमध्ये पोहोचतील, मनोहर पर्रीकरांचं अंत्यदर्शन घेतील. राज्यपाल जे आहेत त्या त्यांना जे आहे ते रिसीव्ह करायला तिकडे गेलेले आहेत. म्हणजे राजकीय घडामोडींना जे आहे तो वेग येतोय.
नक्कीच
सगळे प्रमुख नेते गोव्यामध्ये आहेत, मात्र त्याला मनोहर पर्रीकरांसारख्या जुन्या जाणत्या मोठ्या आणि अनेक गोवेकरांशी आपलेपण असलेल्या नेत्यांच्या निधनाची जी आहे ती त्याला झालर आहे.
खरं पंकज, तुर्तास धन्यवाद आणि पुन्हा तुमच्याकडे अपडेट्ससाठी आम्ही येऊच. मात्र आपण बघतोय कशा प्रकारे मनोहर पर्रीकर गेल्यानंतर एक मोठी पोकळी जी आहे ती निर्माण झाली आणि ती कशी भरायची भाजपसमोर आता मोठा प्रश्न.